नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, SML संदर्भाने अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रातील SML कधी येत असतो, तसेच कॅटेगरीनुसार किती विद्यार्थी आमच्यासमोर आहेत, ही माहिती आम्हाला कधी मिळेल. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तसेच SML list म्हणजे नेमकं काय असतं, त्या लिस्टचा काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये काय फायदा होतो, ही देखील माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणारी सर्व माहिती टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जे काही कर्नाटकाची मेरिट लिस्ट आहे ती पाहत आहोत. कर्नाटक स्टेटमध्ये ज्याही विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये, त्या विद्यार्थ्यांची यादी आपण या ठिकाणी पाहू शकतो. या यादीमध्ये तुम्हाला दिसत असेल सिरियल नंबर, त्यानंतर विद्यार्थ्याचा जो काही नीटचा रोल नंबर होता तो रोल नंबर, तसेच नीट ऑल इंडिया रँक व विद्यार्थ्याचे मार्क तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील. या लिस्टमध्ये ज्याही विद्यार्थ्यांनी कर्नाटक राज्यामध्ये नोंदणी केलेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारची यादी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी देखील येत असते, परंतु महाराष्ट्रातील जी यादी आहे ती यादी ज्यावेळेस काउन्सिलिंग प्रोसेसचे रजिस्ट्रेशन सुरू होतील व रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जेही विद्यार्थी महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेतात त्यानंतर येत असते. त्यामुळे जेही विद्यार्थी आणि पालक महाराष्ट्रातील SML list कधी येणार या अनुषंगाने प्रश्न विचारत आहेत, त्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की ज्याही वेळेस CET सेलवर MBBS, BDS, BMS, BHMS या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन होतील, त्यानंतर ज्याही विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांची एक जी काही मेरिट लिस्ट आहे ती अशा प्रकारे पब्लिश केली जाते. या ठिकाणी तुम्ही ही लिस्ट पाहू शकता. ही जी SML list आहे ही मागील वर्षीची SML list आहे. या ठिकाणी तुम्ही तारीख देखील पाहू शकता.
2025. तर अशा प्रकारे यावर्षी देखील महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी भाग घेतील, कॅटेगरीनुसार किती विद्यार्थी आहेत, ही संपूर्ण माहिती आपल्याला प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर मिळेल. तोपर्यंत विद्यार्थी आणि पालकांनी संयम ठेवा. काउन्सिलिंग प्रोसेस सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूबमार्फत तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. जर तुम्हाला SML list संदर्भाने डिटेलमध्ये माहिती घ्यायची असेल तर या संदर्भाने आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जर तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती जाणून घेण्याची इच्छा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्कीच मिळतील. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS तसेच फिजिओथेरपी आणि नर्सिंग या कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरसोबत येऊ शकतात. Balaji Educare मार्फत अगदी तुमच्या नोंदणीपासून ते तुमच्या मार्कनुसार योग्य कॉलेज मिळेपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जाईल. तसेच खात्रीशीर विद्यार्थ्याचा प्रवेश करून देण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सॲप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने सविस्तर माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.